तर kurla आणि विद्याविहार दरम्यान देखील रेल्वे ट्रॅकवरती सध्या पाणी साचलेलं आहे. kurla आणि विद्याविहार दरम्यान रुळांवरती हे पाणी आलेलं आहे. मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतूक ही सध्या मंदावलेली आहे. kurla विद्याविहार दरम्यान रेल्वे रुळांवर पाणी साचल्यामुळे या वाहतुकीवर देखील आता परिणाम झालेला आहे. आणि यानंतर पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. मुंबईत मध्यरात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुंबईतील अनेक भागात पाणी साचलंय. dadar च्या किंग सर्कल परिसरात देखील पाणीच पाणी साचलंय. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईच्या dadar आणि इतर सखल भागांमध्ये पाणी साचलंय. पाऊस असाच सुरू राहिल्यास रस्ते वाहतुकीवर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. मुंबईत मुसळधार पावसाचं थैमान. sion रेल्वे स्थानक परिसरात साचलं पावसाचं पाणी. पाणी साचल्यानं नागरिकांची तारांबळ. मुंबईत पावसाची बॅटिंग, सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात. मुंबईसह उपनगरामध्ये जोरदार पाऊस. dadar रेल्वे स्थानक परिसरात साचलं पावसाचं पाणी. dahi handi उत्सवादरम्यान आज राज्यात अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. mumbai, thane, palghar ला orange alert देण्यात आलाय. मुंबईत काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. raigad मध्ये आज काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. pune, satara आणि kolhapur आतील घाट परिसरात देखील आजपासून धुवाधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील तीन दिवस कोकण, मध्य Maharashtra आणि विदर्भात चांगल्या पावसाचा अंदाज आहे. मुंबईच्या हवामान खात्यानं वर्तवलेला पावसाचा अंदाज खरा ठरतोय. काल रात्रीपासूनच मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून सध्या देखील पावसाचा जोर कायम आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. आज शहरभर ठिकठिकाणी dahi handiचा उत्सव जल्लोषात साजरा होणार आहे. मात्र पावसाचा वेग आणि त्याचा कालावधी किती राहतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. dombivli पश्चिम येथील गुप्ते रोडवरील simantini society ही सुमारे पंचेचाळीस वर्ष जुनी इमारत आज अचानक खचली. इमारतीच्या भेगा पडल्यामुळे लक्षात आल्यानंतर सतर्क झालेल्या रहिवाशांनी तातडीनं इमारत खाली केली. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. घटनेची माहिती मिळताच कल्याण ग्रामीणचे आमदार rajesh more, police आणि अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. ही इमारत जुनी आणि जीर्ण अवस्थेमध्ये होती. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
ही चोवीस रहिवासी राहणार रहिवासी राहणारे इमारत अ, काही कॉलम असतील, काही बीम असतील, अ, अतिशय धोकादायक झाल्यामुळे थोडीशी मी पण पाहणी केली असता ती खचलेलीसारखी वाटली गेली आणि नशिबाने कुठली दुर्घटना झाली नाही. तत्पूर्वी सर्व अ, तिथे राहणारे रहिवासी अ, सर्व रहिवासींनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून घरं खाली केलेली आहेत. अ, आता थोडीशी दुर्घटना झालेली आहे, पण समजले ते एक आपलं भाग्य आहे आणि त्यामुळे सर्व रहिवाशांनी घरं खाली केलेली आहेत.
मुंबईमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. या जोरदार पावसामुळे andheri subway पाण्याखाली गेलाय. andheri subway सखल भाग असल्यामुळे पाणी साचलेलं आहे. वाहन चालकांनी गाड्या चालवताना काळजी घेण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. रात्रीपासूनच जोरदार हजेरी लावल्यामुळे मुंबईतील अनेक ठिकाणी पाणी साचलंय. गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. मुंबईत रात्रीपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. मुंबईतील kurla chembur भागामध्ये देखील पाणी साचलंय. नागरिकांनी बाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. पुढील तीन तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय आणि गाड्या देखील पाण्यामध्ये बंद पडत आहेत. नवी मुंबईत देखील रात्रभर मुसळधार पाऊस झाला. वाशी मार्केट भागामध्ये पाणी साचलंय. पहाटेच्या सुमाराला वाशी एमपीएमसी या बाजारामध्ये मालाची आवक होती, मात्र साचलेल्या पाण्यामुळे पहाटेच्या व्यवहारांना याचा फटका बसलाय. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू अशातच santacruz chembur link road परिसरात देखील पाणीच पाणी झालंय. dahi handi उत्सवादरम्यान आज राज्यात अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानुसार मुंबईमध्ये सकाळपासूनच पाऊस सुरू झालाय. आणि या